बघा, 30 वस्तू 20 रुपयांना खरेदी करून 20 वस्तू 30 रुपयांना विकल्या तर शेकडा नफा किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो लक्ष द्या. अशा पद्धतीच्या प्रश्नामध्ये इथं प्रश्नामध्ये शेकडा नफा विचारला म्हणून लक्ष द्या. बारीक रहस्य या अशा पद्धतीचे प्रश्न सोडवत असतानाच. प्रश्नामध्ये शेकडा नफा विचारला याचा अर्थ नफा जेव्हा होतो तेव्हा विक्री किंमत ही जास्त असते. विक्री वजा खरेदी बराबर नफा हे एक सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना पाठ आहे. मग इथं 30 वस्तू 20 रुपयांना म्हणजे 20 छेद 30 ही झाली खरेदी. हे अपूर्णांक खरेदी आणि विक्रीचे बनवता येणं तेवढं महत्वाचं. 20 वस्तू 30 वस्तू 20 रुपयांना खरेदी करून 20 वस्तू 30 रुपयांना विकल्या. मग इथं 30 छेद 20 ही झाली विक्री. ज्या व्यवहारामध्ये नफा होतो त्या व्यवहारामध्ये विक्री किंमत ही खरेदी किंमतीपेक्षा जास्त असते हे तुम्हा सर्वांना माहित आहे. मग आता हा विक्रीचा अपूर्णांक मोठा कशा हो हे ठरवायचं कसं सर? त्याचं एक क्लुप्ती तुम्हाला सांगतो. 20 छेद 30 आणि 30 छेद 20 हे अपूर्णांक असे जवळजवळ मांडले सर. या छेदा आणि या अंशाचा गुणाकार करा, हा गुणाकार येतो 400. या छेदा आणि या अंशाचा गुणाकार करा, हा गुणाकार येतो 900. मग आता कोणत्या अपूर्णांकाच्या डोक्यावरील संख्या मोठी सांगा बरं. तर या आलं लक्षात तुमच्या. मग 30 छेद 20 हा विक्रीचा अपूर्णांक. हे खरेदी विक्रीचे अशा पद्धतीचे अपूर्णांक तयार करणं जमावं. प्रश्नामध्ये शेकडा नफा विचारला, प्रथमतः त्यासाठी प्रत्यक्ष नफा काय याचा शोध घेणं तेवढंच महत्वाचं. प्रत्यक्ष नफा म्हणजे एक सूत्र असते, हे सूत्र पाठ करा, विक्री वजा खरेदी. हे काही अवघड नाही. विक्री कोणती तर 30 छेद 20. आता खरेदी कोणती तर 20 छेद 30. हे करत असताना तुम्ही एक एक शून्य इथं काटू शकता, गणित सोपं करा. मग 3 छेद 2 आता वजा 2 छेद 3 अपूर्णांकाची वजाबाकी छेद समान करून, छेद विभिन्न असताना छेद समान करायचे कसे? तिरक्या गुणाकाराने. 3 तिरी 9, बे दोन्ही 4, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार 3 दोन्ही 6, अंशातील वजाबाकी 5, छेदस्थानी 6. हा झाला मित्रांनो प्रत्यक्ष नफा. व्यवहारामध्ये आम्हाला शेकडा नफा विचारला सर, विचारू द्या. शेकडा नफा काढण्याचं हे सूत्र पाठ करा. कळकळीची विनंती अशी की प्रत्यक्ष नफा सोबत गुणीला 100 आणि भागीला काय हो तर खरेदी किंमत. प्रत्यक्ष नफा कोणता? हा 5/6, त्यासोबत गुणीला काय 100, छेदस्थानी खरेदी किंमत कोणती? 20/30. या शून्याला इथं शून्य ताबडतोब काटून घ्या. लक्ष द्या, इथं भाग द्या, बे तिरी 6, बे 50, 100. आता 5/3 गुणीला 50, आता छेदस्थानी 2/3 उरले. हा झाला संयुक्त अपूर्णांक. याला कॉम्प्लेक्स फ्रॅक्शन असं सुद्धा म्हणतात इंग्रजीमध्ये. याची सोडवण करायची कशी सर? संयुक्त अपूर्णांकामध्ये छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्यावा लागतो. म्हणून करायचं काय तर 5/3 गुणीला 50 कडे येताना हे 3 गुणीला, आता छेदस्थानी फक्त 2, म्हणजे काय वाटल्यास इकडे एक पायरी वाढू, वाटल्यास इथंच काटा, 3ला इथं 3 कटले सर, हा भाग गेला सर 25 न, मग उरलं काय हो तर 5 आणि 25, याचा अर्थ 5 गुणीला 25 बराबर 125 हा गुणाकार, 125% हा प्रस्तुत व्यवहारातील शेकडा नफा. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.